काय माझं आहे ना आज लय डोकं दुखू राहिलं हो.
तुझं डोक्याचं ठीक आहे, तुझं डोकं ठीक आहे, पण तुझ्या डोक्यामुळे माझं नको डोकं दुखू आता तू.
म्हणजे माझ्यामुळे तुमचं काय डोकं दुखणार आहे?
मला मला तुझ्या विषय ना लय काय ऐकायला आलं.
ए बाई, लोकांचं नका कानाचा आणि डोळ्याचा अंतर आहे. मा डोकं दुखू राहिले, मी ते सांगू राहिले.
हं.
आणि लय ऐकायला आलं आणि लय ऐकायला हे
नाही नाही, मला तर असं वाटतं ना इकडं डोकं आपण डोकं फोडून टाकावं.
नाही नाही, हा काय तमाशा लावलाय काय ना, रोज उठून पादऱ्या पुस्तकावाने पेणार तरी बरं बाई.
काय पेणार तरी बरं नाही, मग लोक असे बळच म्हणते का?
हा बळच म्हणते म्हणजे लोकांचं काय, लोकांच्या हातात वस्तू सापडली का मग लोकांना लय मजा.
मला त्या दिवशी ठकी भेटली होती, म्हणे काय भावाजी तुमच्या घरी लक्ष नाही.
हा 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 मग मग तिनं यायचं ना इकडं, तिनं यायचं इकडं मानावर लक्ष द्यायला, मला टाइम नाही लक्ष द्यायला तर.
म्हणलं काय लक्ष द्या आता, काय घरी काय कॅमेरा लावून ठेवू? नाही तुम्ही घरी लक्ष द्या म्हणे तुमच्या बायकोकडं, अशी मला म्हणत होती ती.
का बरं मी का काय असे कपडे काढून नाचते काय?
आता ते काय मला माहिती नाही, तू तुझं पाय, फक्त माझी इज्जत हो.
हा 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 हा
आणि मी गेल्यावर त्याने कृपा करून ना माणूस आला नाही पाहिजे घरी.
हा नाही नाही, हा तुम्ही लई इज्जतवान आहे मला माहिती आहे.
हा नाही नाही, मग इज्जत काय, मी काय कपडे घालून काढून फिरू राहिलो
हा न मग मी फिरू राहिले काय, तुम्ही लोकांचं ऐकून इडं उराला वाळू चोळून बोलू राहिले, हे लोकांचं ऐकून मग तुम्ही लोकांचं ऐकू राहिले आणि वाऱ्यानं वापसू राहिले, बळजबरी घरात भांडणं काढी त्या काय कोणी ऐकायला रिकामा नाही.
नाही, मला ऐकायला भेटलं म्हणून तुला सांगू राहिलो मी. ते तू दोन पावलं पुढे का बरं चालत रे? बावळट सारखं माणूस सांगत ते नाही ऐकत, पुढं पुढं चालत.
हा मग तुमचंच ऐकता ऐकता या थराला गोष्टी आल्या मायवाले.
मग आता काय माझं नाही ऐकणार का तू? कोणा शेजारी पाजारीच ऐकणार आहे
मग काय ऐकू तुमच्यावालं? तुम्ही लोकांचं ऐकून येते इथपर्यंत, मग तुमचं काय ऐकू?
म्हणून तुला काही बोललो नाही, फक्त सांगून जाऊ राहिलो.
हा नाही नाही, मला तेवढाच उद्योग झालाय.
मी गेल्यावरती कोणाला बोलू नको म्हणून.
बसून राहा ना तुम्ही 24 तास घरामध्ये,
आलं मी तर कोणाला चहा पाजायची गरज नाही, डायरेक्ट चालत्या पावली काढून द्यायचं.
तुम्ही 24 तास घरात बसून राहा, माझ्या तोंडाजवळ तोंड ठेवून.
मग इकडे 24 तास बसून राहतो आणि भीक मागवतो बाहेर मी खाय प्यायला, मग काम धंदे नको करू.
आणि मग तुम्हाला कोणी अहो मग येणार आहे तुमचेच मित्र, त्यांना सांगा ना माझ्या घरापर्यंत जाऊच नका.
हं मी तर काय सांगतो त्यांना, पण त्यांना असं धड बोलता येत नाही ना मला का जाऊ नका म्हणून.
हा हा नाही नाही, मग तुम्ही काय घे हम्म बरं बरं हा हा मग बापे माणसं तर येऊन लगेच मला तारीख टिपायला लावून राहिले.
हे बाय सौ बात की एक बात तुला फक्त एवढं सांगतो की मी नसले कोणाला बोलली जाऊ नको. हा बाई माणूस आली तर ते ठीक आहे, बा दादा माणूस बोलली जाऊ नको. डायरेक्ट पैसे नाही विषय, पण नको बोलली जाऊ, मला नाही आवडत ना.
हा नाही नाही बाप, हा
हा मला तुझ्या नवऱ्याला नाही आवडत, मग तू कशाला ते करते?
हा मला बी नाही आवडत ना तुम्ही असे संशय घेता लोकांचा ऐकून, मला बी नाही आवडत.
संशय काय, संशयासारखं वागू नये ना माणसानं, संशयासारखं वागू नये ना.
हा काय कोण तुम्ही काय हाताला धरून बुवा उठवले काय माझ्यावरून?
मग ते उठवले तेव्हा पाहिलं ना तुला, मग काय करायचं ते.
हा पाहू मग तवाची बात, तवा हाताला सापडन तवा.
हा हा तू सापडू देणार नाही मला माहिती, तुला क्षेत्री आहे.
अहो सांगू राहिले तुम्हाला, लोकांचं ऐकून तुम्ही संशय घेऊ राहिले ना मग.
बरं बरं चल जाऊ जाऊ दे, काही नाही, फक्त कोणाला बोलू नको.
हा जा तुम्ही वा, पाहते मी कोणाला बोलवायचं कोणाला नाही बोलवायचं. हे बाय ह्याचं रोजच झालंय तमाशा, सारखं तेच टूर पूस टूर पूस सारखं तेच चालू. यानं हे सांगितलं आणि त्यानं ते सांगितलं, यांना कॅमेरे वाचवायचे आणि लोक याला सांगा त्यात बकुळीच्या पायच घालून येते आज मी. हा
बसलं काय वहिनी?
हा बसले बाई.
कुठे गेले शेट?
ते गेले इतक्यातच, त्यांना जायचं होतं बाहेर.
सारखं जा, सारखं बसलं का?
बसा ना इकडे, एवढी जागा आहे ना.
नाही, इकडे वर बसतो.
अहो परत तुम्ही माझ्याजवळ बसले लोक लगेच सांगून द्या त्या बाई. मला तर लय शीन झालाय बाई, काय सांगू तुम्हाला.
बरं, खाली बसतो बघ. काय काय चाललंय वहिनी मग?
काय नाही चाललंय, असं चाललंय.
जाऊन दे, पण तुझा स्वभाव लय भारी बघा, कधी पाहुणार नाही म्हणली नाही तू.
नाही मी कोणत्याच पाहुण्याला आपल्या जवळून पाहुणं आहे ना बिगर चहाच आणि पाण्याचं जातच नाही. अहो, येच येणार आहे संघ.
आज बहीण का काय मग?
त्याच्यात तर लोक लय जळा त्या माव.
वहिनी आज बहीण काय मग?
हं? काय करीत या बाई, लय डोकं उठलंय, लय डोकं दुखत सुटलं हो.
का? मग त्याला काय झेंडू बाम लावायचा ना.
अहो याने हागलं सांगावं, त्यांनी मुतलं सांगावा, हे बरा नेवानी सारखंच घरात भांडणं काढीत. मला लय डोकं आवड झालं, मला असं झालंय का इडून कुठं निघून जावा का काय काय माहिती बाई.
तुझ्यावर काय संशय खातं का ते?
सारखा संशय बाई, लोक कसे काय सांगा काय माहिती, जळ जळ तुकड्या बाया आले मायाव, काय माहिती आता.
एवढं म्हातार बरं संशय खातो. जेवण येत नाही संशय खाल ना आता म्हातार माणसं.
हा मग
हा, तू तर नाही तशी वागत ना?
मी काय तशी वागू?
नाही नाही, म्हणलं बा आता तू टाकला म्हणलं, मग तू काय उद्योग करते का काय?
हा तो टेकलाय काचा, तो नाही टेकेल आणि मी नाही टेकेल, टेकायला काल लागत.
हा. नाही ना?
हा
नाही, मग एवढं काय लाभ भांडत काय?
तुम्ही काय काम काढलं ते सांगा बाई.
काय नाही, तो सहज म्हणलो बस एकटी तर जावा का पकडू लागायला.
बाकी बोला काय चाललं तुमचं, जेवण खावण झालं?
जेवण खावण झालं, इतक्यात आलो.
हा
पण मला थोडा संशय आलता, डाऊट आलता बा, गजराबाई अशी गजराबाई तशी.
का चाव? अहो लोकांचं काय हो चवळीची डवळी करून द्या त्या
हा, मी आलतो उद्या घेऊन दरसाक.
लोकांचं असं हे स्वतःच ठेवायचं झाकून आणि लोकांचं पाच वाकून.
नाही नाही, मी आलतो थोडा उद्या घेऊन.
काय उद्योग घेऊन आलते तुम्ही?
होता तर तो आता इथं काय सांगायला लागतं ना, मग झाला घरामध्ये.
काय मध्ये जाते? मागच्या टायमाला तुमच्या बरोबर मध्ये आले होते.
मग काय
तुमचं काय हो बीड लोटाना आणि डेंगणं उठाना, तुमचं काय खरंय?
कस काय कस काय
मग
मध्ये चाल ना वहिनी तू.
काय करत्या मध्ये जाऊन?
हं?
गरमाट होऊ राहिलं तुमचा.
मध्ये फॅन बी नसेल.
बसले एकदा अनुभव घेऊन, काय उगत जाऊ डोक्याला वायताक.
का बरं व्यवस्थित नाही झालं का?
मग काय काय व्यवस्थित व्हायला करत्या, मानावऱ्याला संशय येतोय माव.
पण तू आता कुठे घरी तो गेला मग?
अहो त्याचा काही नियमच नाही. तो
तो स्टँडवर पाहिला मी, हातामध्ये बॅग होती.
जातानाच बाजावून गेलाय तो, मला वाटते कुणी आला नाही पाहिजे, त्याचा काय भरोसा, तो रिटर्न यायला बसलाय.
मग त्याच्याकरता कुणी सांग, त्याकरता मध्ये गप्पा करून तुला महत्व.
नाही उलट इकडे चव्हाट्यातच बरं आहे बसेल.
अगं तुला ठेके ठेकीचं सांगायचं आहे तुझ्या नवऱ्याचा.
मला सांगा ना मग इकडं. हा
तू ऐकलं मग त्यानं ऐकलं मग या करणार त्याला फोन केला, मग त्याने येऊन दे नाही परत माग.
जाऊ द्या, ऐकू द्या. मग ते तुम्हाला बोलेल तो, मला थोडी बोलणार आहे.
मग तो करीन तो पार बेसा पाताळ.
का आला करीन?
मग चल
हा गेले ते दिवस त्याच्यावाल्या हाताखाली गण दिवस काढले.
मग सारखं ठोकतो ना तुला रात्र दिवसा.
हा त्याला तेवढाच उद्योग झालाय, तेवढाच उद्योग झालाय.
हा चल ना, थोडं महत्वाचं काम तुला सांगायचं ठेकेचं किशी.
काय नका सांगू बाई मला, लोकांचं काहीच सांगू नका, तुम्हाला सांगते.
बरं वहिनी तुझ्यात काय कमी बरं?
लोकच फार थकले मा उद्योग करू करू.
नाही नाही नाही, तुझ्यात काय कमी?
मात कुठं काय कमी?
हा मग तुझा नवरा का सारखा ठेके चक्रा मारतो?
मात कमी काहीच नाही, मात सगळं जास्तच आहे.
हा मग तुझा नवरा का ठेके जातो?
हा काय माहिती त्याला काय भरले बाई, चळ भरला त्याला चळ.
ठेके का जातो? एवढी देखणी सुभावणी बाई असून ती ठेके काळी त्याची.
त्याच्या डोक्यात त्यानं नुसता संशय भरलाय, तुम्हाला सांगते. त्याला घरचं गोड नाही लागत, त्याला बाहेरचं गोड लागत.
हा का?
हा.
नाही नाही, तू ना तू किती संशय खातो आणि एका दिवशी तू करूनच पाय बरं काय होते.
कोण?
तू.
बाई कर नाही त्याला डर कशाला, मी या उद्योगातच नाहीये.
हा.
पण त्याचं लई चाललंय, तुला आम त्याला आमक हे सांगत तमक ते सांगत. मग ऐक लोकांचं, घे घरात खेळ खेळ करून. मी बी पाहिन तवर पाहिन, नाही तर करते वर्ष पण जाते निघून.
हा.
हा.
चल आपल्या का मग नाही मग.
ते तुमच्या का काय?
तू आता व्हॉट्सअप करू चालेल तू.
मग तुमच्या का काय पण?
नाही नाही, राय आपल्या घरी येऊन
हा, वैना जाईना कोणाचं काय नाही, मेंग्याचं हालून पाहिन तुमच्या काय.
मग तो काय काय अनुभव घेतला का?
मग आता तुमचा अनुभव घेईल नाही का मी?
चल मग चल.
मी बी अनुभव घेतला, मला शांताबाईंनी बी सांगितलं. अशी अशी बात आहे.
शांताबाई मी ओळखी सुद्धा नाही सुद्धा.
हम्म?
ओळखी सुद्धा नाही सुद्धा.
नका खोटं बोलू, 2000 रुपये तुमच्याकडून घेईल होते.
आज तिथे हप्ता बारा घेत होते बच्चे गट.
हा, हप्ता भरायलाच घेतले होते आणि तिनं बुडावले, तर तुमची सारी चर्चा झाली होती.
हा ते म्हणलं तर खरं बघ.
मग
बच्चा चल मग चल.
मध्ये काय तुम्ही काय ताई वारले?
चाल का मध्ये येडवून.
इडं गारमाड झाले मग, कारण मधी चालन मधी चाल.
नाही नाही, मध्ये कपडे काढून बसले तरी चालेल.
कोण?
तू.
मी कपडे काढून बसू आणि तेवढ्यात मानावर आला म्हणजे काही येडे बिडे झाले काय तुम्ही?
मग गडबड झाली. तो लग्नाला गेला आटेप. त्याच्या बस लग्न काही अडवणी कर चल.
चला बाई, पण लवकर आवरा.
लवकर आवरून घेऊ आटेप.
पाहिलं कुठे गेली गडे? दारू लावून चपला कोणाचे?
आ दुखतय ना.
अय! अरे ए, दारू दारू
आ हे बाया कोणतरी आलं, ए कोणतरी आलं.
अरे ते दारू काढ.
तुम्ही तिकडं लापा.
अय, काय झालं?
काय हो? आव डोकं दुखू राहिलं माझ.
हा का? बाहेर ये. बाहेर ये. ही चपला कोणाचे?
कोणत्या?
एवढं घाम गावर आलं तुला?
आहो डोकं दुखू राहिलं माझं.
मग तू तर लई करत होती.
कोण?
तू काय काटे बिटा भरला का?
नाही हो बाई, मी कशाला कनू, डोकं दुखत होत माझं.
अरे काय टोचल्यासारखा आवाज येत होता मला लयच. मला वाटलं काय मध्ये पाया बियात काय काट मग
नाही हो, तसं काही नाही, डोकं दुखत होत.
कोण ही चपला कोणाचे?
कोणच्या?
हे चपला या.
काय माहिती बाई, काय माहिती.
हा, तुला नाही माहिती?
आता या बापे माणसाची चप्पल आहे, तुम्हाला माहित का मला माहित?
नाही माझे नाही भाऊ, मी नाही काय त्याची चपला.
ही चप्पल माईवाली.
कोणची?
ते शिरपतराव गेले होते बाई, आले होते इकडे बसले होते, तुम्हाला विचारित होते.
मग तू चपला टाकून गेला किडं?
मग त्याला फोन आला, मग ये इकडे गेले कुठं काय माहिती बाई, काय माहिती.
कुठे गेला?
फोनवर बोलत बोलत गेले तिकडं ते, फोनवर बोलत बोलत गेले तिकडं.
हा नक्की
हा
खरं बोलत आहे तू?
हा ना, फोनवर बोलत बोलत गेले तिकडं.
शिरपतरावच्या जागी तोंड कावर लपू राहिले
हा अहो फोनवर बोलत बोलत तिकडे गेले, या इकडे गेले कुठं.
कुठं? नाही बरं, मी नसलो तो आला होता का? आला मी तर सांगून गेलो होतो ना.
नाही नाही, मी इकडं बसेल होते, मग ते चालले, म्हणे वहिनी काय चाललं, म्हणलं काय नाही.
हा, मग दरवाजा उघडल्यावर टाइम कावर लावला?
मग मी बाथरूम मध्ये जायला होते.
बाथरूम मध्ये आली होती आणि म्हणून करत होती का तू?
हा हा, अहो नाही ना, बोट चेंबलं ना माझं.
का तुला बाथरूम नाही हो राहील? अच्छा, असं झालं का?
हा.
बरं बरं.
लई डोकं दुखू राहिलं. पाणी आणू का तुम्हाला?
नाही, मी पेतो, थांब.
अहो पाणी आणते ना तुम्हाला.
थांब ना, 2 मिनिट थांब ना.
अहो पाणी आणते मी.
अरे निघ बाहेर. तू कसं काय मध्ये आला?
कोण
हा हा मध्ये काय करत होता? चल बाहेर.
कोण तुम्ही?
हा बाय.
काय हो, तुम्ही तर फोनवर बोलत बोलत घराच्या मागे गेलते ना?
नाही, हा मध्ये काय करत होता?
ते ना उंदीर नाही का तुम्हाला उंदीर मारायचं आहे ना, उंदीर गाव सुद्धा घरामध्ये.
हा, आणि इथं म्हणे बाहेर गेले.
नाही, फोनवर बोलत बोलत गेलते ना तुम्ही इकडं.
हा तू रे म्हणून उंदीर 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 तेव्हा मी उंदीर गाव
तुम्ही का मागच्या दरवाजानं आले का काय?
नाही काय माग दरवाजा नाही ना घराला आपल्या?
तो उंदीर माग पळाला ना.
हा.
पण मागून दरवाजा नाही ना. तू आला कसं काय? तू घुसला, मी चप्पल पाहिली मी.
नाही नाही, चप्पल त्या काय गडबडीत मी काय धरतो हेच मला कळा ना.
आणि तू मध्ये काय करत होता? का ग?
अहो उंदीर खडबड करीत होता.
नाही नाही, तू मधी तो मधी कणायचा आवाज येत होता.
नाही ना, उंदराच्याच मी ती उंदीर गाव माया अंगावर पडला ना, मग मी घाबरले.
म्हणजे तो उंदीर पाहत होता आणि तू बाथरूम मध्ये होती, तुझं बोट म्हटलं म्हणून तू कणत होती का?
हा. हा. हा, या काय. हा.
काय शिरपतराव, काय नेमकं काय भानगड?
काय नाही बघ, काय नाही.
हा
वहिनी म्हणा उंदीर येईल मोठा उंदीर मारा तेवढा सापडत नाही आत घुसला नाही होता खाली.
हा, मग कुठे उंदीर कुठे? हा का?
येईन एका दिवशी उंदीर पाहिला.
नाही नाही नाही, तू तू इकडं थांब. तू पहिले बी आला होता, मला ठेकीने सांगितलं होतं म्हणे तू गेला का शिरपतराव येतो म्हणे. मी तुला बोललो होतो ना जाताना.
नाही हो, नाही येत.
त्या आईची गद्दड येशी का? तुला जाताना सांगितलं होतं ना मी.
अहो नाही येत ना.
हा, तुला जातानाच मी सांगितलं होतं ना माणसं बोली जाऊ नको म्हणून.
नाही येत. हा. अहो मी बोलावलंच नाही, ते येऊन बसले होते.
म्हणजे तू नाही, तू मैत्रीपणात घात करून राहिला का माझा?
नाही नाही काय नाही,
नाही ना, उंदरानं डबा पाडला होता म्हणून त्यांना मी म्हणले तेवढा उंदीर तरी मारा.
बरं, दार लावून, तुम्ही दार लावून उंदीर मारत
मग तो बाहेर पळाला असताना.
तो उंदीर बाहेर पळाला असता मग.
त्यांना हा ते आहे म्हणा. अच्छा, म्हणून दार लावलं होतं का?
म्हणून दार लावलं होतं.
मग हा लपला का बरं? लपायचं काय कारण?
नाही कुठे लपलो होतो
नाही लपत नव्हते ना ते.
नीट लपेल होतं दारच्या आड.
अहो तिकडे ती काठी ठुत होते.
दाण्याच्या गुन्हे खाली गुतवलं होतो उंदरा माग मी.
ए, तू खरं सांग बरं का, मी बुटाड गेली बरं, तुला सांगतो पहिले.
नाही खरंच ना.
बुटाडे ना, बुटाडीकडे बाहेर ठेवचा म्हणजे उंदीर खाते.
खरं सांग,
वहिनी मग येतो मग मी.
तू विषय नको बदलू रे, तू विषय बदलू नको.
हा.
मला हे सांग, तू कोपऱ्यात का बरं लपला?
कोण उंदरा माग लागलो होतो ना.
कोपऱ्यात लपायचं काय कारण? अरे उंदीर तिकडे गेला होता ना.
अहो मीच तुम्हाला घाबरले, मग मी त्यांना म्हणले तुम्ही इड लपा.
हा
हा
तुम्ही पहिलेच संशय घ्या, त्या तुम्ही पहिलेच म्हणे कोणी माणूस घरात घालू नको, आणि मग मीच घाबरले.
हा, म्हणून तू माणूस घरात घातला, मी गेला गेला.
नाही मग ते उंदरासाठी घातला.
आम्ही काय केलं नाही, फक्त ती दाखवलं नाही, ती दाखवलं मी पाहिला.
हा नाही, तुम्हाला पाहिलं कोण होती इकडं? बरं थांब, मी आहे ना एक कॅमेरा फिट करेल मध्ये, 2 मिनिट.
हा
मला ते मोबाईल बरोबर दिसतं.
वहिनी वहिनी
तुम्ही कवा कॅमेरा फिट केला?
नाही, मी करेल बरोबर.
मी आलो लय करू लय करू.
नाही तू थांब ना, नाही थांब, मला कॅमेरा चेक करू दे एकदा. कॅमेरा चेक करू दे म्हणजे मला मला कळलं उंदीर काय. तू खरं सांगितलं तर मग काय नाही. हा 2 मिनिट. हा थांब, त्या स्टोरेज मध्ये जाऊन आहे ना बरोबर चेक करायला. मी आहे ना परवा दिवशीच बसवला होता कॅमेरा.
काय आहे?
तो उंदीर आहे, उंदीर पुढचा उंदीर आहे.
नाही ते अंधार असल्यामुळे एवढं क्लिअर नाही करून राहिलं.
हा उंदीर उंदरा मागला घेऊन
या बाय. नाही नाही, तू इकडून हात धरून घुसेल या बाय.
उंदीरच आहो.
म्हणजे उंदर उंदर उंदीर झाले, तुम्ही हात धरून गेले होते का?
आणि ती माझी झालं बेत होती ना, म्हणलं मोठा उंदीर म्हणून वणी चला मला दाखव, हाताला धरून वणी नेलं वडीत मध्ये.
हा. थांब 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 थांब, पुढे घेतो थोडंसं. मिठी गावावर मारली ती.
नाही
ही मिठी गावावर मारली का?
नाही हो, मीच अशी गागले, उंदीर माझ्या अंगावर पडला म्हणून.
उंदीर पाहून घाबरले.
तोंड दाखलं म्हणून हा हा याने मिठी मारली का तुला?
नाही नाही, मला काहीच कळालं नाही ते.
हा, हे काय काय चालू काय आहे?
तुम्ही कायमचा असा संशय घेत्या, मला नाही माहिती काय ते.
नाही नाही नाही, थांब थांब थांब, जाऊ नको. हे काय मला सांगा आता. हा, काय चालू आहे आता?
तुम्ही कायमचा असा संशय घेत्या मायावर.
हा, थांब थांब, ते आहे पुढं बंद पडून गेला पण नेमका शिरपतराव.
मग उद्यापासून येणार नाही, मग तुमच्या काय उंदीर म्हणून घुसलो.
हा, नाही तू तू उंदीर निघू नाही तर साप निघू नाही तर मांजर निघू, तू आला का आला?
माहिती चूक झाली, येणार नाही.
हम्म, इकडे बाहेर ये.
हा उंदीरच होता.
बाहेर ये तू, बाहेर ये. तू आता बोलवशील का डबल फोन? जाऊ नको तू इकडे, तू इकडे. तू आला कशाला मला सांग. मला तुझ्याविषयी पक्का डाऊट होता म्हणून मी कॅमेरा लावून गेलो होतो आणि तुला सांगून गेलो होतो तिला का मी आता बाहेर चाललो म्हणून. कळलं का? नेमकं बाहेर चाललो तर माझी एसटी उकून गेली. एसटी तुमचं पितळ उघडा पडलं.
मग तुम्ही रिक्षा
तुमची काची एसटी बिष्टी उकली?
हा मग
तुमची एसटी बिष्टी उकेल नाही, तुमच्या डोक्यात आहे ना संशय घुसेले.
मग हा, संशय घुसेल का? मग संशयाप्रमाणेच वागू राहिली ना तू.
का आला मी संशयाप्रमाणे वागू राहिले?
मग आता कॅमेऱ्याने दाखवलं ना सगळं मला.
काच काय कॅमेरा आणि काच काय, त्याच्यात काय दिसेलच नाही.
तू एक काम कर बाई, काही बाई तू सोन्याची असली तर मला नको, तुला अशी धंदे करायचे असं.
नाही बायको चांगली ठेवून घ्या ना.
अहो आता कुठं जाऊ मी या वयामध्ये?
तू जा, तू जा आता.
काही येडे झाले का तुम्ही?
नाही नाही, जा.
मी चाललो बघा.
तू तू चालला ना, तू माझ्या संसाराचा खेळ करून चालला ना, तुला दाखवतो थांब आता. तुला तर घेतोस मी. एक काम करतोय ना, बॅग भरून जाय आता.
मी बॅग भरणार नाही, मी कुठंच जाणार नाही.
हा मग अरे काय धंदे चालले? तू बोलाल का बरं होतं याला सांग मला.
उंदीर पाहायला, उंदीर पाहायला
हा, आता इथून पुढे असं करू नको, तुला सांगतो प्रेमामध्ये.
म्हणजे मला काढून देऊ राहिले आणि तुम्ही तिकडे ठकीच्या घरी जायला मोकळे.
नाही तुला काढून नाही देत मी. नाही नाही, मी ठकीच्या घरी काही जात नाही. ती मला सिलेंडर भरायला बोलली होती म्हणून मी गेलो होतो. तुला काय वाटलं? म्हणजे लोक काही बी सांगायचे तुझा गैरफायदा घ्यायचा, तू तेच धरते का म्हणा?
मी त्यांना खरंच उंदीर पाहायला बोललो,
हा, रडू नको जिरो आता तू. तुझ्या शिका थांब आता. हा नाही ना, आता तू मटरच कुठे टाकतो? देऊ का?
खरंच उंदीर पाहायला बोलवेल होतं.
हा, खरं उंदीर पाहायला बोललो होता, उंदीर पाहायला बोललो होता, कुस पाहायला बोलवलं होतं. त्याला रडून जिरो राहील लगेच. हा, किती आहे?
रोज उठून संशय घेत्या लोकांचा ऐकून.
काय तमाशा झाला म्हणजे करून धरून ते आपल्यावरच वरगोडा पुन्हा. वा अरे वा, चल चल, नाही तर डॉक्टरकडे तुला चेक करतो. चल, काय नाही केलं ना तू, चल चल डॉक्टरकडे चल.
मला नाही करायचं डॉक्टर, मला नाही जायचं.
नाही चालच मग. ते माणूस म्हणते एवढं करून सवरून पुन्हा वरून रडून राहिली.
थांब आता मी त्याचाच वेत पाहतो तुला नाही काय
रोज उठून लोकांचा ऐकून तमाशा करता घरामध्ये.
म्हणजे मी लोकांचे खोटं ऐकू राहिलो का?
हम्म.
हम्म.
तुम्ही कसे जाता लोकांच्या बायांच्या इकडे बस?
अरे मग मी बायकडे जातो, मी काही हे काम करायला जातो का?
मग तुम्ही लोकांच्या बायांक जाते, मग आपल्या इकडं आल्यावर जसं तुम्हाला बरं नाही वाटत का आपल्या बायकोजवळ माणूस येऊन बसतो, मग तसं मला वाटत असेल ना.
बरं चला, आता मी इकडून पुढं कोणाकडे जाणार नाही आणि तू असे धंदे नको करू हा, इथून पुढं.
तुम्ही तुमचे बंद करा, मी माय बंद करेल.
मी बंद केला आता इथून पुढं. हा, मी जिकडे जाईल ना तुला घेऊन जाईल आणि कुठं जाणार कोणत्याच बाईकडे जाणार नाही, कालच जाणार नाही, समजलं का? हा, आणि इथून पुढं नाही झालं पाहिजे असं.
हम्म.
जाय चहा ठेव होय. चहा बरी बाई ते करते.